हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक खास अपडेट घेऊन आलो. मित्रांनो, या ठिकाणी ज्या मुलांना, मुलींना किंवा महिलांना ज्यांना नर्सिंग करायचं असतं मित्रांनो, त्यांच्याकडे त्यांना फी भरण्यासाठी पैसे नसतात, पण त्यांची इच्छा असते मित्रांनो की आपण काहीतरी नर्सिंग करावं. तर मित्रांनो, त्यांच्याकडे पैसे नसतात. जे गोरगरीब मुली महिला असतात ना, त्यांच्याकडे पैसे नसतात फी भरण्यासाठी. तर अशीच एक मी तुमच्यासाठी ज्यांना नर्सिंगमध्ये आपलं करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी एक फ्री मेडिकल कॉलेज आहे मित्रांनो. त्या ठिकाणी संपूर्ण फ्री नर्सिंग प्रशिक्षण देणारी एकमेव संस्था आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि आपलं करिअर घडवू शकता मित्रांनो. या ठिकाणी पहा, मोफत फ्री नर्सिंग ANM प्रशिक्षण देणारी एकमेव संस्था आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये नर्सिंग ANM आहे, OT technician आहे, वॉर्ड बॉय आहे, पॅरामेडिकल कोर्ससाठी प्रवेश सुरू आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, ॲड्रेस दिला आहे या ठिकाणी सुरभी नर्सिंग कॉलेज, त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. या ठिकाणी दिलं आहे SC, ST, NT, OBC ओपनसाठी, म्हणजे याच्यामध्ये काय हे प्रत्येकाला समान सवलत दिली मित्रांनो. शिक्षण पहा, 10वी पास व 12वी पास, समाजातील गरीब व होतकरू मुली व महिलांसाठी फ्री ॲडमिशन, संपूर्ण फ्री ॲडमिशन मित्रांनो. तुम्ही ॲडमिशन घ्या आणि आपले करिअर पक्क करा मित्रांनो. या ठिकाणी पहा, आयुष्यात करिअर घडायचे असेल तर 10वी 12वी पास झाले, पुढे काय करायचे असा प्रत्येकाचा विचार असतो. त्यासाठी या संस्थेने त्यांच्यासाठी एकमेव सुवर्ण संधी दिलेली आहे. एकदम मोफत आहे मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण मोफत आहे, 100% नोकरीची हमी आहे. एकदा फोन करून खात्री करा, मगच प्रवेश करा मित्रांनो. मुली व महिलांसाठी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी 100% वैद्यकीय क्षेत्रात नोकरीची हमी देणारी असिस्टंट कोर्स आहे मित्रांनो या ठिकाणी. तर तुम्ही या ठिकाणी ॲडमिशन घ्या. ज्यांना फी भरण्यासाठी पैसे नाही मित्रांनो, त्यांनी हा संपूर्ण नर्सिंग कोर्स संपूर्ण तुम्ही फ्रीमध्ये करू शकता. या ठिकाणी पण कालावधी दिला आहे, 18 ते 24 महिन्याचा कोर्ससाठी कोर्स आहे. त्यामध्ये कोणतीही फी नाही मित्रांनो, फक्त ॲडमिशन फी 3000 रुपये मित्रांनो. फक्त 3000 म्हणजे काहीच नाही मित्रांनो, ॲडमिशन फी भरायची फक्त. तर तुम्ही बाहेर चौकशी केला तर पॅरामेडिकल कोर्सची, तर प्रत्येक कोर्सची फी 30-30, 50-50 हजार रुपये मित्रांनो. तर या ठिकाणी फक्त तुम्हाला 3000 रुपये ॲडमिशन फी भरायची आहे. संस्थेतर्फे मुलींसाठी प्रति महिना 2000 प्रमाणे जेवणासाठी मिळणार आहे मित्रांनो. तर प्रत्येक महिन्याला संस्थेतर्फे मुलींना 2000 रुपये प्रमाणे जेवणासाठी मिळेल मित्रांनो. संस्थेतर्फे राहण्याची मोफत सोय राहील. स्टडी मटेरियल व नोट्स पूर्णपणे फ्री राहणार आहे मित्रांनो. तर चांगली तुमच्यासाठी चांगली हे आलेली मित्रांनो, संधी आली आहे. संधीचा फायदा घ्या मित्रांनो. या ठिकाणी पहा, महाराष्ट्रात स्कीमनुसार ज्या जिल्ह्यात प्रवेश मिळेल व त्या ठिकाणी राहणे अनिवार्य आहे मित्रांनो. महाराष्ट्र स्कीमनुसार ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रवेश मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला राहायचं आहे मित्रांनो आणि हॉस्टेल कंपल्सरी आहे. संस्था महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्पिटलची संलग्न आहे. म्हणजे संस्था महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे हॉस्पिटल आहे त्यांच्यामध्ये संबंधित आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, सध्या संस्थेच्या त्याच्या जिल्ह्यातील हॉस्पिटलमध्ये राहूनच प्रॅक्टिकल घेतली जाईल. पूर्ण कोर्स पूर्ण झाल्यावर परीक्षा घेतली जाईल व संस्थेचे प्रमाणपत्र दिले जाईल. अनुभव असणाऱ्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट परीक्षा देता येईल. म्हणजे ज्यांना अनुभव आहे मित्रांनो, त्यांनी फक्त ॲडमिशन घ्यायचं आणि डायरेक्ट परीक्षा दिली तरी चालेल मित्रांनो. एक्सटर्नल ॲडमिशन म्हणतात त्याला. तुम्ही एक्सटर्नल ॲडमिशन घेऊन डायरेक्ट पेपरला गेला तरी चालेल मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, कागदपत्र काय काय लागतात. शाळेत सोडला दाखला, मार्कशीट, फोटो, आधार कार्ड लागतात आणि आजच आधार एवढे कागदपत्र लागतात. आजच प्रवेश करा निश्चित मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, अधिक माहितीसाठी या ठिकाणी तुम्हाला सुरभी नर्सिंग पॅरामेडिकल कॉलेज नाशिक, एक नाशिकला इन्स्टिट्यूट आहे, ते कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पुण्याला एक ऑफिस आहे मित्रांनो, अजून एक ऑफिस आहे पुण्याला. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे पूर्ण डिटेल, ऑफिसचे नाव, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट कॉलेजशी कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर पण दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, टीप दिली, कोण जातीची कोणती अट नाही, सर्वांसाठी उपलब्ध. सर्वांना विनंती की त्यांनी आपल्या जिल्हा व परिसरात व्हॉट्सअप व फेसबुक नक्की पाठवावे. आपली थोडीशी मदत विद्यार्थ्यांचे भविष्य घडू शकते. तर खरोखर मित्रांनो, तुमचं भविष्य घडणारी ही संस्था आहे मित्रांनो. तर तुम्हाला फी नसन भर, तुमची ऐपत नसन फी भरण्याची, तर तुम्ही या ठिकाणी 100% ॲडमिशन घ्या मित्रांनो आणि आपलं करिअर घडवा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज यार सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मित्रांचे व मुलांचे, तुमच्या फॅमिलीचे आयुष्य बदलू शकते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.